केदारेश्वर मंदिरासारख्या मोठ्या तीर्थक्षेत्री, जिथे हजारो भाविक येतात, तिथे महिलांसाठी मूलभूत सुविधांची सोय असणे अत्यंत आवश्यक आहे. केदारेश्वर मंदिर जवळ असलेल्या घाटाजवळ कानबाई विसर्जनासाठी हजारो भाविक, मात्र महिलांसाठी सुविधांचा अभाव, भाविकांमध्ये नाराजी. आज कानबाई उत्सवानिमित्त केदारेश्वर मंदिर येथील घाटावर हजारो भाविकांनी कानबाईच्या विसर्जनासाठी मोठी गर्दी केली होती. भक्तिमय वातावरणात हा सोहळा पार पडला. मात्र या गर्दीत सहभागी झालेल्या महिला भाविकांसाठी आंघोळीची आणि कपडे बदलण्याची कोणतीही सोय नसल्याने त्यांची मोठी गैरसोय झाली. या प्रकारामुळे भाविकांमध्ये, विशेषतः महिला वर्गात तीव्र नाराजी पसरली होती. कानबाई विसर्जनाच्या परंपरेनुसार अनेक महिला भाविक पवित्र स्नान करून किंवा ओले कपडे बदलून पूजा अर्चना करतात. मात्र घाट परिसरात अशा प्रकारची कोणतीही स्वतंत्र आणि सुरक्षित व्यवस्था नसल्याने महिलांना उघड्यावर किंवा गैरसोयीच्या ठिकाणी कपडे बदलावे लागले. यामुळे महिलांच्या सुरक्षेचा आणि गोपनीयतेचा प्रश्न निर्माण झाला होता. मंदिर ट्रस्टला दरवर्षी भाविकांकडून अनेक देणगी मिळते, तरीही महिलांसाठी अशा आवश्यक सुविधांकडे दुर्लक्ष का केले जात आहे, असा संतप्त सवाल भाविक करत आहेत. ट्रस्टकडे एवढा पैसा येतो, पण महिलांसाठी एक साधी आडोशाची खोली बांधता येऊ नये का, अशी भावना एका महिला भाविकाने व्यक्त केली. येत्या काही दिवसांत दशामाता विसर्जन उत्सव साजरा होणार आहे, ज्यासाठी पुन्हा मोठी गर्दी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे केदारेश्वर ट्रस्टने या समस्येची गांभीर्याने दखल घ्यावी आणि तातडीने महिलांसाठी स्वतंत्र आणि सुरक्षित आंघोळीची व कपडे बदलण्याची व्यवस्था करावी, अशी जोरदार मागणी भाविकांकडून होत आहे. प्रशासनानेही या विषयात लक्ष घालून योग्य त्या सूचना मंदिर व्यवस्थापनाला द्याव्यात, अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. E Marathi news network.
Ladies स्नान करने के लिए आती है, खुले में नहाती है, यहाँ कम से कम चेंजिंग रूम तो चाहिए। मैं सरकार से भी निवेदन करती हूँ कि यहाँ चेंजिंग रूम बना के दे, अच्छी व्यवस्था बना के दे।
અમે લોકો ગુજરાતથી આવેલા છીએ. આટલું મોટું તીર્થ સ્થળ છે, નાહવા માટે બધી સુવિધા છે, ચેન્જિંગ માટે કોઈ વ્યવસ્થા નથી, તો લેડીઝ માટે ચેન્જિંગ રૂમની વ્યવસ્થા થોડી જરૂરી છે, તો એ કરવા માટે વિનંતી.
ટ્રસ્ટ લોકોએ બનાવી.
બરોડા. હા, ચેતના, વર્ષા और ભાવના.
ચેતના, વર્ષા.
E मराठी न्यूज हे चॅनल सत्य आणि प्रामाणिकतेवर आधारित सामाजिक, शैक्षणिक, आरोग्य, आध्यात्मिक, राजकारण व प्रवास विषयांवरील माहिती सादर करून सकारात्मक बदल घडवण्यास कटिबद्ध आहे. पुढील लिंकवर क्लिक करून आजच चॅनलला सबस्क्राईब करा.